आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर तालुक्यातील कनोली येथील प्रवरा नदीपात्रामध्ये होणाऱ्या अवैध वाळू उपशावर रात्र गस्तीवर असलेल्या संगमनेरच्या महसूल पथकानं कारवाई केल्यानंतर चिडलेल्या वाळू तस्करांनी थेट पथकावर जेसीबी घालून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. मात्र प्रसंगावधान राखून महसूल पथक बाजूला झाल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. या प्रकरणी दहा जणांवर गुन्हाही दाखल झालाय. तहसीलदार धीरज मांजरे, कामगार तलाठी संतोष बाबासाहेब शेलार यांच्यासह महसूलचं पथक अवैधरित्या वाळूचा उपसा करणाऱ्यांवर कारवाईसाठी गेलं होतं. त्यावेळी त्यांना कनोली शिवारातील नदीपात्रामध्ये दोघे जेसीबीच्या साह्यानं वाळू उपसा करत असल्याचं दिसलं. त्यांना कारवाईसाठी ताब्यात घेतलं असता सोनू मोरे हा जेसीबी घेऊन पळून जाऊ लागला. यावेळी पथकानं त्याचा पाठलाग केला असता सावळेराम लहानू खेमनर, तुषार हौशीराम खेमनर, विशाल हौशीराम खेमनर, सागर जगताप आणि लखन उर्फ दीपक मदने तसेच इतर दोन ते तीन जणांनी मोटारसायकल आणि कार जेसीबीच्या मागे ठेवून कारवाई करण्यास अडथळा आणला. आंभोरे गावच्या पुढे जेसीबी थांबवला असता या सहा जणांसह विशाल आबाजी खेमनर, प्रवीण शिवाजी गवारी, फिरोज शेख आणि ताहिर शेख चौघेही राहणार आंभोरे यांनी गैरकायद्यानं जमाव गोळा करून सरकारी कामात अडथळा आणला. आमच्यावर कारवाई केल्यास तुमचे हातपाय तोडू आणि इथंच जिवंत मारून टाकू अशी धमकीही दिली. याचवेळी सोनू मोरे यानं जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं पथकाच्या अंगावर जेसीबी घालण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रसंगावधान राखल्यामुळे पथकातील सदस्यांचा जीव वाचलाय. या प्रकरणी कामगार तलाठी संतोष शेलार यांच्या फिर्यादीवरून तालुका पोलिसांनी दहा जणांवर गुन्हा दाखल केलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक देवीदास ढुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक शिंदे करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.